महाराष्ट्रात संघर्ष मोदी विरुद्ध उद्धव आणि शरद पवार असाच असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. फडणवीसांच्या वक्तव्यावर संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलं होतं की बारामतीतला संघर्ष हा मोदी विरुद्ध राहुल असा आहे. त्यानंतर संजय राऊतांनी त्यावर प्रतिक्रिया दिली आहे.
बारामतीची लढाई ही पवार साहेब आणि अजितदादांची आहे. काही लोकांना असं वाटतं की बारामतीची लढाई ही सुप्रियाताईंची आणि सुनेत्रा वहिनींची आहे. न ही लढाई पवार साहेब अजितदादांची आहे, न ही लढाई सुनेत्राताई सुप्रियाताईंची आहे. खऱ्या अर्थानं ही जर लढाई असेल तर ही नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधी यांच्यातली लढाई आहे.
महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, शरद पवार असा सामना आहे. महाराष्ट्रामध्ये हा सामना होईल आणि महाराष्ट्रामध्ये मोदींचा पराभव होईल. देवेंद्र फडणवीस कुठल्या तरी अंधाऱ्या गुहेत चाचपडतायत, त्यांना अजून सत्य परिस्थिती माहीत नाही या महाराष्ट्रात.